दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक काम करायचं काय की गुरुचरित्रातला 18वा अध्याय आपल्याला तिथं बसून 3 वेळेस वाचायचा. इच्छा प्राप्तीचा हा अध्याय आहे. ब्राह्मणांचं दारिद्र्य घालवलेलं होतं, अगदी तसं तुमचंही भगवंत घालवतील. तर निश्चितच तुम्ही 18वा अध्याय 3 वेळा वाचल्यानंतर श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एक 10 मिनिटं तुम्हाला जाप करायचा आहे, तुम्हाला मंत्र साधना करायची. ते झाल्यानंतर डोळे मिटायचे. डोळे मिटल्यानंतर दोन्ही भुवयांच्या मधोमध स्वामींचं, तिन्ही स्वामींचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. तुम्ही कोणत्या स्वामींची भक्ती करताय त्या स्वामींचं तुम्ही स्वरूप आठवा. स्वामी श्रीपाद श्रीवल्लभ असतील, स्वामी नृसिंह सरस्वती महाराज असतील किंवा स्वामी समर्थ महाराज असतील, तिघात कुणाचंही स्वरूप आठवा. आठवल्यानंतर बरोबर इथे.